नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पूर्णा शहरातील पंचशील नगर, नालंदा नगर व विजयनगर परिसरातील नळाचे पाणी व सांडपाण्याची योग्य व्यवस्थापन करण्यामध्ये नगरपालिका प्रशासन अपयशी ठरले आहे. पूर्णा शहरातील पंचशील नगर, नालंदा नगर व विजयनगर परिसरातील हे 25 वर्षापासून अस्तित्वात आहे. तेव्हापासून नियमित पूर्णा नगरपंचायतला सर्व प्रकारचे कर भरले जातात. त्याप्रमाणे नगरपंचायतमार्फत परिसरातील जनतेला ज्या सुविधा पुरवल्या जातात त्या अद्यापपर्यंत भेटल्या नाही. ज्या काही तुटपुंज्या सुविधा देण्यात आल्या त्याही सध्या मोडकळीस आले आहे. जसे की पंचशील नगर, नालंदा नगर या ठिकाणी अद्याप जीवनावश्यक समजल्या जाणाऱ्या सुविधा नळाद्वारे येणारे पाणी देण्यात आले नाही. प्रत्येक घरी स्वच्छतेच्या दृष्टीने साफसफाई, सांडपाण्याचे, नाल्याचे व्यवस्थापन व स्वच्छता करण्यामध्ये नगरपालिका प्रशासनाला अपयश आले आहे. परिसरामध्ये जनतेच्या हक्काच्या आरोग्य व जनसुविधा कचरा, घाण व नाल्या साफ करून होणाऱ्या त्रासापासून मुक्त करून परिसरातील नागरिकांना न्याय देण्यात यावा, अन्यथा जनतेतून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पूर्णा शहरातील प्रदीप ननवरे निवेदनाद्वारे दिली आहे. या निवेदनावर संतोष गायकवाड, राहुल शिंदे, कुंदन ठाकूर यांच्या स्वाक्षरी आहेत.
आज पूर्णा नगर परिषदचे मुख्य अधिकारी साहेब यांना पंचशील नगर, विजयनगर व आता नवनिर्वाचित नालंदा नगर येथील नालीचे जे सांडपाणी आहे, नालीची व्यवस्था करण्यासाठी आणि नळांची व्यवस्था करण्यासाठी आज प्रदीप भाऊ नन्नवरे यांच्या माध्यमातून मी कुंदन ठाकूर, राहुल भाऊ काशिदे आणि संतोषदादा गायकवाड आणि आमची टीम आज मागील 25 वर्षापासून जी आमच्या प्रभागाची दुर्व्यवस्था अवस्था झालेली आहे त्याबद्दल हे निवेदन आम्ही सादर केले नगरपालिका प्रशासनाला. गल्लीतल्या काही लोकांच्या प्रमुख लोकांच्या सह्या घेतल्यात आणि ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी तर ही जनतेतून मागणी आहे. आमची मागणी नसून हे लोकांना, नागरिकांना होणारा त्रास आहे. गेल्या 25 वर्षापासून या त्रासातून जात आहेत. कित्येक लोकप्रतिनिधी आले गेले, काही लोकांनी न्याय दिलेला नाही आहे. रस्ते, नाले सगळे कागदोपत्री आहेत. जे झाले असतील ते आता मुख्य अधिकारी साहेबांनी स्वतः पाहणी करून हे पाहावं आणि आमच्या विनंतीस अर्जाची नोंद घेऊन लवकरात लवकर हे काम मार्गी लावावं.